नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे दिसून येणार आहे की इकडे गोदामावशी ही पिंकीला कॉल करते व ही पिंकी गोदामावशीला सांगते की हे बघा गोदामावशी, आपण जे काही करत आहे ते कुणालाही कळता कामा नये आणि कुणाला डाऊटसुद्धा येता कामा नये. ही नावाची पिंकी आहे पिंकी, असे ही पिंकी या गोदामावशीला फोनवर सांगते. तिकडे असं बघायला मिळतं की ऋतुजा ही रेश्माला बोलते की ती मधुराणी पण किती वेळची कुठे जाऊन बसली, तपास नाहीये तिचा. तर काकू बोलतात की तुम्हाला जर तिची एवढी काळजी आहे तर तुम्ही जायचं ना तिच्याबरोबर. तेवढ्यामध्ये मधुराणी ही रूममध्ये येते. तर काकू लगेच बोलतात की ते बघ ती आली. पुढे असं बघायला मिळतं की मधुराणी त्या टोपलीमध्ये एक खोटा साप घेऊन येते. आता ती टोपली बघताच ह्या ऋतुजा रेश्माला आणि काकूला खूप मोठा धक्का बसतो. तर आता ही टोपली बघून ऋतुजा, रेश्मा आणि ही काकू मोठमोठ्याने ओरडू लागतात. तर मधू ही ती टोपली ऋतुजाजवळ घेऊन जाते तेव्हा ऋतुजा ही ओरडू लागते. त्यानंतर इकडे ही टोपली आता मधू पुन्हा रेश्मासमोर घेऊन जाते. रेश्मा बोलते की मी एकदा रूममध्ये निघून जाते, मग तुम्ही ही टोपली उघडा. त्यानंतर आता मधू ती सापाची टोपली घेऊन या काकूसमोर जाते. काकूसुद्धा खूप घाबरते. त्यानंतर मधू ही त्या टोपलीतून तो खोटा साप बाहेर काढते, परंतु ह्या तिघींना माहीत नसतं की हा खोटा साप आहे. त्यानंतर आता मधू बोलते की तुम्ही एवढं काही घाबरता, हा साप खोटा आहे. आता ह्या तिघी पण पूर्णपणे घाबरलेले असतात. त्यानंतर मधू तो खोटा साप घेऊन काकूसमोर येते आणि काकूला बोलते की लावा बरं तुम्ही ह्या सापाला हात. तर आता काकू त्या सापाला हात लावते तर खरोखर तो खोटा साप असतो. त्यानंतर ही मधू बोलते की आपल्याला फक्त हा खोटा साप दाखवून ह्या पिंकीला घाबरवायचं आहे, असा आपला प्लॅनिंग आहे, असे ही काकू समोर ही मधू बोलते. आता ऋतुजा बोलते की खरोखर मधुराणी तू हा साप घेऊन त्या पिंकीच्या अंगावरच नेऊन टाक, अगदी मोरासारखी थै थै नाचली पाहिजे ती, ही ऋतुजा या मधुराणीला सांगते. त्यावर मधू खूप हसू लागते. त्यानंतर ऋतुजा बोलते की ती ज्यावेळेस मोरासारखी नाचेल ना त्यावेळेस आम्ही तिचा एक video काढणार आणि तो video व्हायरल करणार. तेवढ्यामध्ये रेश्मा बोलते की हो, आपण तो video ना सोशल मीडियावर टाकून देऊ आणि मग बघा पिंकीची करामत, असे पण आता ही ऋतुजा रेश्मा प्लॅनिंग करतात. आता हा प्लॅनिंग ऐकून मधूला तर खूप आनंद होतो. ऋतुजा बोलते की आता तर पिंकीला धडा शिकविण्याची वेळ आलेली आहे, आता बघा पिंकीची कशी फजिती होते ते, असे पण ही ऋतुजा रेश्माला सांगते. तर मित्रांनो, पुढे आपल्याला असं बघायला मिळतं की पिंकी ही तेथून फोनवर बोलत चाललेली असते. तर मधू लगेच आता ह्या पिंकीजवळ जाते आणि बोलते की पिंकी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यानंतर पिंकी बोलते की खरंच का तुला माझ्याशी बोलायचं? तेवढ्यामध्ये आता ऋतुजा आणि रेश्मा ह्या हळूहळू पिंकीच्या रूममध्ये तो साप घेऊन जातात. मधू ह्या पिंकीला बोलते की खरोखर पिंकी, मला तुला हलक्यामध्ये घ्यायचं नव्हतं गं, असे पण आता ही मधुराणी या पिंकीला बोलते. पिंकी बोलते की मला तुला सॉरी म्हणायचं गं. त्यानंतर ही पिंकी बोलते की काय सप्ताह सुरू झालं की काय? तर मधू बोलते की काय बोलली तू? तर पिंकी बोलते की काय नाही, बोल तुला काय बोलायचं ते. तेवढ्यामध्ये इकडे ऋतुजा आणि रेश्मा त्या सापाची टोपली घेऊन या पिंकीच्या रूममध्ये हा साप नेमकं कुठे ठेवावं हा या दोघींच्या समोर प्रश्न उभा राहतो. ऋतुजा व रेश्मा ह्या दोघी या पिंकीच्या बेडवरती तो साप हळूच ठेवतात. आता आता मधू आणि पिंकी दोघी एकमेकींशी बोलतच असतात.
त्यानंतर ही पिंकी बोलते की मला आता रेस्ट करायचं आहे, माझी वेळ झाली. तेवढ्यामध्ये ऋतुजा आणि रेश्मा तर या पिंकीच्याच रूममध्ये असतात. इकडे ही पिंकी रूममध्ये जाणार तेवढ्यामध्ये पुन्हा ही मधू या पिंकीला थांबवते आणि बोलते की खरोखर पिंकी thank you. त्यानंतर पिंकी बोलते की आज काही दिवस पश्चिमेकडून उगला की काय तेच मला समजेना, असे पण ही मधू या पिंकीला बोलते. त्यानंतर ही मधू या पिंकीला घट्ट मिठी मारते आणि या ऋतुजा व रेश्माला मधू खुणावते की जा पटकन. आता इकडे पिंकी तर खूप खुश होते. इकडे ऋतुजा व रेश्मा घाईघाई रूममधून निघून जातात. त्यानंतर ही पिंकी आता मधूकडे बघत राहते, तर मधू ही आता पिंकीपासून थोडीशी लांब होते. त्यानंतर इकडे आता राघव आणि ऋषभ हे दोघे या राघवच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. तर आता ऋषभ ह्या राघवला बोलतो की दादा, कृष्णाच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तो रिपोर्ट मला नक्कीच इथे भेटेल, तो रिपोर्ट मी शोधतोय, असे पण राघव या ऋषभला बोलतो. हा ॲक्सिडेंट नागपूर हायवेला झाला होता आणि ह्या ॲक्सिडेंटमध्ये एक मुलगी छोटीशी पण होती, असे पण आता राघव या ऋषभला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे गोदा मावशीने जे काही अर्धसत्य या राघवला सांगितलेलं असतं ते ऋषभला आठवतं. ऋषभ बोलतो की मग गोदा मावशीने असं का सांगितलं? राघव या ऋषभला सांगतो की जी व्यक्ती आपल्या घरामध्ये कृष्णा बनून आली होती ना, ती व्यक्ती कृष्णा नाहीच आहे, ती सिंधू आहे सिंधू, असे पण आता राघव या ऋषभला बोलतो. तर मित्रांनो आता राघवला ती दुसरी तिसरी कुणी नसून माझी सिंधूच आहे हे सत्य जेव्हा समजतं ना तेव्हा राघव खूप खुश होतो आणि राघव आता खूप खुश होऊन आपल्या मनाशी बोलतो की माझी सिंधू माझ्याजवळ आली, असे पण राघव बोलतो. इकडे आता ऋतुजा आणि रेश्मा ह्या आपल्या रूममध्ये येतात. दोघी खूप टेन्शनमध्ये असतात. मध्ये तिथे मधू येते. मधू बोलते की तुम्हाला जे काही काम सांगितलं होतं ते केलं ना, आणि तुम्ही जिथे मी तो साप ठेवायला लावला तिथे ठेवला ना, असे मधू ह्या दोघींना विचारते. तर ऋतुजा रेश्मा हो असं बोलतात. तर इकडे मधुराणी ह्या ऋतुजा रेश्माला सांगते की त्या पिंकीने तो साप बघितले ना, मग बघा ती पिंकी कशी घाबरते, ते कायम नेहमी डायलॉग मारत असते की ह्या पिंकीला हलक्यात घ्यायचं नाही म्हणून, आता कशी फजिती होईल साप बघितल्यावर तिची, असेही मधू या ऋतुजा रेश्माला सांगते. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ह्या पिंकीचा ओरडण्याचा आवाज मधू रेश्मा ऋतुजाला येतो. आता ह्या पिंकीचा ओरडण्याचा आवाज कानावर पडताच ऋतुजा रेश्मा मधू खूप हसू लागतात आणि डान्स करू लागतात. आता रेश्मा बोलते की अगं हसू नको. त्यानंतर आता पुन्हा तिघी जणी पिंकी पिंकी करत या पिंकीच्या रूममध्ये येतात. आता मित्रांनो ही पिंकी तर आता त्या सापाला आपल्या हातामध्ये घेऊन दूध पाजू लागते आणि तो खरोखर खोटा साप खरा झालेला असतो. आता मित्रांनो पिंकीच्या हातामध्ये तो खरा साप बघून ऋतुजा रेश्मा आणि मधू यांच्या पायाखालची जमीन सरकते. नंतर आता ह्या तिघी पण खूप मोठमोठ्याने ओरडू लागतात आणि बोलतात की हा खोटा साप खरा कसा झाला. तर ही पिंकी बोलते की म्हणजे हा खोटा साप होता का, तर एक भोलेनाथाचाच प्रकार आहे, असे पण आता ही पिंकी सर्वांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की पिंकी तो साप आपल्या हातामध्ये घेऊन या मधू ऋतुजा रेश्मासमोर जाते. तेव्हा मात्र ह्या तिघी खूप घाबरतात. आता ही पिंकी त्यांना विचारते की नेमकं तुमचा प्लॅनिंग काय होत आहे. त्यानंतर आता तिघी खूप घाबरलेले असतात.
त्यानंतर ऋतुजा व रेश्मा या पिंकीला बोलतात की अगं तू हा खरा साप हातात का घेतलाय, प्लीज तू त्या सापाला बाहेर फेकून ये ना, घरामध्ये कुणी असा साप आणत असतात का, असे पण ही ऋतुजा रेश्मा या पिंकीला बोलतात. पिंकी ह्या तिघींची चांगलीच मजा बघत असते. त्यानंतर पिंकी ही त्यांना बोलते की ही तर एक भोलेनाथाची सेवा आहे आणि भोलेनाथ तुम्हाला प्रथम असं चांगलं दर्शन द्यायला आलाय आणि तुम्ही काय एवढं घाबरताय, असे पण पिंकी ह्या तिघींना बोलते. त्यानंतर पिंकी तो साप खाली सोडू लागते. तर ह्या ऋतुजा आणि रेश्मा मधू बोलतात की इथे नको सोडू, त्या सापाला जंगलात नेऊन सोड. त्यानंतर इकडे पिंकी बोलते की ठीक आहे, मी सोडते हा साप जंगलात, परंतु त्याची सर्व काही मनोभावे पूजा करूनच सोडावं लागेल, असे पण आता ही पिंकी या तिघींना सांगते. त्यानंतर पिंकी ह्या रेश्माला सांगते की आता ही जी काही पूजेची तयारी करायची आहे ना ती तुम्ही तिघी मिळून करायची. त्यानंतर ही पिंकी या रेश्माला प्रसादाची तयारी करण्यासाठी सांगते. पिंकी आता ह्या ऋतुजाला बेल, फळे, फुले सर्व काही बाहेरून आणण्यासाठी ऑर्डर देते. त्यानंतर ही मधू आता ह्या ऋतुजाला सांगते की असा कसा हा खोटा साप खरा झाला तेच काही समजेना. त्यानंतर आता ही पिंकी बोलते की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं की हा खोटा साप आहे का, बघा ना तुम्ही हा खरा साप आहे, असे पण आता पिंकी या तिघींना बोलते. मित्रांनो आता ही पिंकी या मधुराणीला बोलते की काय गं मधुराणी, तू स्वतःला काय समजतेस गं, अगं स्वतःला एवढं पण शहाणं समजू नये की आता का घाबरली मग, असे पण आता पिंकी या मधूला बोलते. त्यानंतर ही पिंकी या मधूला बोलते की अगं तू त्या कृष्णाला आणि गोदा मावशीला सुद्धा असाच त्रास दिला, परंतु त्या तुला घराबाहेर काढू शकल्या नाही, परंतु ही नावाची पिंकी आहे, पिंकी पिंकी धोंडे आहे माझं नाव, असे पण पिंकी आता या मधूला बोलते. तेव्हा मधू या पिंकीकडेच बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की राघव या ऋषभला सांगतो की आता तर ते कृष्णाचं प्रकरण झालंच, परंतु आता काय आलं हे पिंकी प्रकरण, मला सांग ही कृष्णा ह्या पिंकीच्या नवऱ्याबरोबर कशी पळून जाऊ शकते रे, असे पण राघव या ऋषभला सांगत असतो. आणि आता या राघवला कृष्णाचे सर्व काही शब्द आठवत असतात. त्यानंतर राघव बोलतो की जर आता ही कृष्णा जिवंत नाहीये मग कृष्णा आणि पिंकी कशा मैत्रिणी असू शकतात सांग ना ऋषभ तू मला, असे पण राघव या ऋषभला बोलतो. त्यानंतर ऋषभ बोलतो की मला सांग ती ती पिंकी साताऱ्याची आमदारीण आहे, ती कशी बरं आपल्या घरामध्ये राहू शकते, असे पण ऋषभ या राघवला बोलतो. त्यानंतर मित्रांनो आता हा राघव उद्याच्या भागामध्ये या मधूला एक औषधाची छोटीशी बाटली देतो आणि बोलतो की तू हे काम पूर्ण करायचं, हे जे औषध आहे ना ह्या बाटलीमधील ते पिंकीच्या पाण्यामध्ये टाकून पिंकीला पाजायचं, एकदा ही पिंकी औषध पिली की पिंकी सर्व काही सत्य आपल्याला सांगेल, असे पण राघव या मधूला बोलतो. आता मित्रांनो ठरलेल्याप्रमाणे आता ही मधू ह्या पिंकीच्या पाण्यामध्ये ते औषध मिक्स करते आणि पिंकी ते पाणी घटाघटा पिते. आता हे सर्व राघव आणि पिंकी दोघे बघत असतात. तर मित्रांनो आता ही औषध पिल्यानंतर पिंकी ही राघवला सत्य सांगणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.